नमस्कार आणि सुप्रभात. मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि आत्ताच्या बुलेटिनच्या सुरुवातीच्या दोन महत्त्वाच्या बातम्या, ती म्हणजे पुण्यामध्ये कोरोना स्थिती गंभीर होते आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्री uddhav thackeray आज मुंबईतून काही क्षणातच रवाना होत आहेत पुण्याला. आणि दुसरी बातमी आपण बघणार आहोत ती म्हणजे Ankita Lokhande संदर्भातली. काल तिची प्राथमिक चौकशी करण्यात आलेली होती, पण अंकिताला आता सुरक्षा देखील पुरवली जाणार आहे अशी माहिती कळते आहे. आत्ताची दोन दृश्य एकीकडे आपण बघतोय, जर अंकिताला एकीकडे सुरक्षा पुरवली जाणार आहे, आज तिची पुन्हा एकदा चौकशी होणार आहे प्राथमिक चौकशीनंतर. आणि मुख्यमंत्री uddhav thackeray हे अगदी काही वेळातच आज पुणे दौऱ्याकडे मुंबईकडून आता काही वेळातच रवाना होत आहेत. या आहेत आत्ताच्या सगळ्यात दोन मोठ्या बातम्या. आणि आता सुरुवातीला बातमी सविस्तर बघणार आहोत Ankita Lokhande Ankita लोखंडेबद्दलची, कारण तिची चौकशी आज केली जाणार आहे आणि तिना तिची तिला सुरक्षा देखील पुरवली जाणार आहे. आपल्याला माहिती आहे सुशांत सिंगच्या आत्महत्या केल्यानंतर या सगळ्या प्रकरणाला एकीकडे त्याची चौकशी होते, पण मुंबई पोलीस दलातल्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी माहिती दिली आणि त्यानुसार अंकितानं स्वतःच तिला सुरक्षा देण्याबद्दल चर्चा केल्याचं कळत आहे. Sushant Singh Rajput आत्महत्या प्रकरणात अंकिताची आजही चौकशी होणार आहे, पण सुरक्षा पुरवण्याइतका धोका तिला नेमका कुणापासून आहे हे मात्र अजून निश्चितच कळू शकलेलं नाही. पण वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यानं न्यूज एटीन लोकमतला ही बातमी दिली आहे. त्यामुळे सुरक्षेबाबत अंकितानं स्वतःच पोलिसांशी चर्चा केल्याचं कळतंय. त्यामुळे Ankita लोखंडेच्या जीवाला धोका आहे का अशी देखील सध्या चर्चा आहे. पण आत्ताची सगळ्यात महत्त्वाची बातमी ती म्हणजे आता अंकिताला देखील सुरक्षा पुरवली जाणार आहे. गेल्या काही दिवसांपासून हे प्रकरण सातत्यानं चर्चेत आहे आणि याच संदर्भात सीबीआय चौकशीची मागणी देखील सातत्यानं चाहत्यांकडून होते. बघूयात या संदर्भातली आणखीन काही माहिती. दोन हजार एकोणीस मध्ये माझं आणि सुशांतचं अनेकदा बोलणं झालं होतं असं बिहार पोलिसांना अंकितानं माहिती देताना म्हटलंय. सुशांतनं रियासोबतच्या नात्याबद्दल चर्चा केली असं देखील तिनं सांगितलंय. नात्यात मी आनंदी नाही असंही सुशांत तिला म्हणाला होता. रियाबाबत सुशांत लवकरच निर्णय घेणार होता असे काही मुद्दे अंकितानं या प्राथमिक चौकशीत बिहार पोलिसांना सांगितले आहेत. आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. अजित मांढरे आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. अजित, आपण बघतोय की एकीकडे rhea chakraborty संदर्भातली काल तर आपण बातमी बघितलीच होती, आता अंकिताची देखील चौकशी तर होतेच आहे. या सगळ्या प्रकरणात आणखीन काय काय नवीन माहिती समोर येते, कारण आता अंकिताला सुरक्षा द्यावी लागते, असा कोण तिला धोका पोहोचवू शकतं, काय अधिक माहिती मिळते का?
रेणुका, बिहार पोलिसांनी जे जो गुन्हा दाखल केलेला आहे त्यामधला मुख्य साक्षीदार म्हणजे मुख्य जी माहिती जी आहे ती Ankita लोखंडेचे आणि सुशांत सिंहच्या सोबत जी चॅटिंग झाली होती त्या आधारे हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कारण का अंकिताने ही सर्व माहिती सुशांतच्या कुटुंबियांना सुशांतच्या मृत्यूनंतर दिली होती आणि त्या अनुषंगाने सगळे चक्र फिरली. मग सुशांतच्या कुटुंबियांनी सर्व रियाची माहिती काढली, सुशांतच्या जे टीम होती त्या टीमसोबत चर्चा केली, तेव्हा सगळी माहिती मिळाली आणि त्यानुसार त्यांनी हा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामुळे हे बिहारमध्ये गुन्हा दाखल होण्याचं कारण जे आहे ते Ankita Lokhande आणि Sushant Singh Rajput यांच्यामध्ये झालेलं चॅटिंग आहे. म्हणजे कुठे ना कुठेतरी या सगळ्या प्रकरणामध्ये आता अंकिता हा ही एक महत्त्वाची व्यक्ती झालेली आहे आणि या अनुषंगे या सगळ्याबद्दल माहिती अंकिताने मुंबई पोलिसांना देखील दिली होती असं देखील सांगण्यात येत आहे. पण मुंबई पोलिसांनी या सगळ्या गोष्टीवर चर्चा का केली नाही किंवा तपास का केला नाही हा देखील आता एक प्रश्न उपस्थित झालेला आहे. नुकतीच जी माहिती मिळते त्यानुसार अंकिता अंकिताकडून त्याचबरोबरीनं बिहार पोलिसांकडून मुंबई पोलिसांचे एका वरिष्ठ अधिकारी चर्चा करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार काही असे विशिष्ट व्यक्ती आहेत त्यांना सुरक्षा पुरवली जावी अशी मागणी देखील करण्यात आलेली आहे. त्यामध्ये Ankita लोखंडेला देखील सुरक्षा पुरवली जाणार आहे अशी देखील माहिती पोलिसांनी दिलेली आहे. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये Ankita लोखंडेचा पुढचा जबाब जो आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण का आतापर्यंत फक्त अंकिता आणि सुशांतमध्ये जे दोन हजार एकोणीसला Manikarnika the queen of Jhansi या चित्रपटाच्या रिलीज दरम्यान जे चॅटिंग झालं होतं त्या आधारेच फक्त आतापर्यंत तपास झालेला आहे. त्याही पुढे जाऊन या सगळ्या मॅसेजनंतर अंकिताने मुंबई पोलीस दलातील अशा कोणत्या अधिकाऱ्याची भेट घेतली होती आणि फेब्रुवारीमध्ये सांगितलं होतं की सुशांत सिंहच्या त्या ठिकाणी जीवाला धोका आहे, त्याला सुरक्षा पुरवावी किंवा त्यावर त्या संदर्भात चौकशी करावी, हा देखील आता एक मुद्दा समोर आलेला आहे. कारण सुशांतच्या परिवाराने हा थेट आरोप केलेला आहे की फेब्रुवारी महिन्यातच मुंबई पोलिसांना याची माहिती दिली गेली होती की सुशांतचा जीव धोक्यात आहे, मग त्यानंतर मुंबई पोलिसांनी का हालचाल केली नाही, तो कोण अधिकारी होता ज्यापर्यंत ही माहिती पोहोचवली गेली होती, या सगळ्या अनुषंगे लक्षात घेता आता Ankita लोखंडेला सुरक्षा पुरवली जाणार आहे.
हम्म. निश्चितच धन्यवाद अजित या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आपण बघतोय मुंबई पोलीस आता अंकिताला सुरक्षा पुरवणार आहेत. बघूयात या प्रकरणात आणखीन काय काय माहिती कळते. पण आणखीन एक दावा आता केलाय सुब्रमण्यम स्वामी यांनी. त्यांनी असं म्हटलंय सुशांत सिंगनं आत्महत्या केली नाही, त्याचा खून झालाय असं त्यांनी म्हटलंय. स्वामी यांनी ट्विटरवरून हा खळबळजनक आणि गंभीर आरोप केलेला आहे. आताची आणखीन एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, सुशांतचा खून झाला असं मला वाटतं असंही स्वामी यांनी म्हटलंय आणि त्यासाठी त्यांनी सव्वीस कारणं देखील दिलेली आहेत. आपण बघतोय या प्रकरणाचा तपास आता सध्या वेगानं सुरू आहे आणि त्यांच्या कुटुंबियांनी देखील सुशांत सिंगच्या राजपूत सुशांत सिंग राजपूतच्या कुटुंबियांनी देखील एकीकडे आरोप केलेले होते. बघूयात या संदर्भात आता काय काय माहिती मिळते. पण आरोपीच्या समर्थनार्थ आता सुब्रमण्यम स्वामींनी तब्बल सव्वीस कारणं दिली आहेत अशी माहिती कळते. प्रशांत लीला रामदास आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत, स्वामी यांनी नेमकं काय काय म्हटलंय?
आपल्याला माहित असेल की Sushant Singh Rajput आत्महत्या प्रकरणी दररोज नवीन नवीन खुलासे होत आहेत. त्यामधलाच एक खुलासा आज सुब्रमण्यम स्वामी यांनी केलेला आहे आणि त्यांनी ट्विट करून सव्वीस वेगवेगळी विविध कारणं दिली आहेत. त्यामध्ये खास करून त्यांनी आत्महत्या नसून ही हा खून आहे. ज्या पद्धतीनं या सगळे धागेदोरे पाहायला मिळत आहेत आणि ज्या पद्धतीनं Sushant Singh Rajput यांच्यावरती प्रचंड दबाव होता, मानसिक होता, आर्थिक होता आणि ज्या पद्धतीने सामाजिक दबाव आणला जात होता, या सगळ्या कारणांचा उल्लेख सुब्रमण्यम स्वामी यांनी केला. सुब्रमण्यम स्वामी हे भारतीय जनता पक्षाचे नेते देखील आहेत आणि ज्या पद्धतीने त्यांनी या संदर्भातले अनेक कारणं दिलेली आहेत, सव्वीस कारणांचा मागोवा घेतलेला आहे आणि या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांनी म्हटलं आहे की Sushant Singh Rajput यांची आत्महत्या असून हा त्यांचा खूनच आहे. स्टुडिओ.
धन्यवाद प्रशांत या माहितीबद्दल. आपण बघतोय की Sushant Singh Rajput संदर्भात सुब्रमण्यम स्वामी यांनी हे ट्विट केलंय. आपण पुन्हा एकदा बातमी बघतोय, सुशांत सिंगनं आत्महत्या केली नाही, त्याचा खून झाला असं सुब्रमण्यम स्वामी यांनी म्हटलंय आणि ट्विटरवरून त्यांनी हे गंभीर आरोप केलेत. आपण बघतोय गळ्यावरच्या खुणा खून झाल्याचं दर्शवतात असं देखील त्यांनी म्हटलंय. त्याचबरोबर खोलीमध्ये स्टूल किंवा अशी कोणतीही वस्तू आढळली नाही ज्यावरून कळू शकतं की सुशांतनं आत्महत्या केली का. आपल्याला माहिती आहे सातत्यानं हे फोटो सोशल मीडियावर देखील व्हायरल होत होते. निश्चितच आपण बघतोय की पंख्याला कपडा लटकत होता, आत्महत्या केल्यावर असं होत नाही, कुटुंबियांना सुशांतच्या नैराश्याबद्दल काहीच माहित नाही असे अनेक मुद्दे यात आहेत. प्रशांत एकदा पुन्हा आपल्या सोबत आहेत. प्रशांत, आपण बघतोय की भाजपमधलं हे एक मोठं नाव, पण त्याचबरोबर सुप्रसिद्ध वकील असताना त्यांनी केलेले हे सगळे आरोप निश्चितच चिंताजनक आहे हे सगळं प्रकरण.
अतिशय चिंताजनक प्रकरण आहे, कारण की ते भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत आणि वकील सुद्धा आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून ते बॉलिवूडशी सगळी संबंधित आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं, त्यांनी जी विविध कारणं दिली, जसं आपण एक उल्लेख देखील केला कपड्यासंदर्भात, असे अनेक कारणं त्यांनी त्या पूर्ण आपल्या ट्विटमध्ये दिली आहे. महत्वाचं म्हणजे जर बघितलं तर संपूर्ण या प्रकरणामध्ये कुठेतरी माफिया तर नाही आहे असा देखील सवाल उपस्थित होत आहे. सोबतच बॉलिवूडमध्ये ज्या पद्धतीनं एका कुटु कुटुंबाच्या आधारावरतीच काम मिळतं अशा प्रकारचे आरोप होते, याचाही उल्लेख करण्यात आलेला आहे. सोबतच ज्या पद्धतीनं आत्महत्येच्या आत्महत्या झाल्यानंतरची परिस्थिती, त्या रूममधली परिस्थिती होती, त्याचेही उल्लेख त्यामध्ये करण्यात आलेला आहे. या सगळ्या कारणांचा त्यांनी उहापोह केलेला आहे. पण महत्वाचं म्हणजे या संदर्भात जसं महाराष्ट्र सरकारने सीबीआयच्या चौकशीला नकार दिला, यामध्ये त्यांनी हे स्पष्ट केलं आहे की कुठेतरी ज्या पद्धतीने आरोप होत आहे, आरजेडीच्या वतीनेही आरोप करण्यात आलेले आहे की सीबीआयचा नकार देणे याचा अर्थ महाराष्ट्राची सरकार जे आहे ते बॉलिवूडच्या आणि सोबत त्यांचे हितसंबंध जुळलेले आहे, त्यामुळे अशा प्रकारचा नकार दिला आहे का, अशा प्रकारचे अनेक कारणं या संपूर्ण सव्वीस कारणांमध्ये दिलेले आहेत. त्यामुळे सुब्रमण्यम स्वामी यांचं ट्वीट जे आहे अतिशय खळबळजनक आहे. आणि आता या संदर्भात महाराष्ट्र सरकार कशा पद्धतीने भूमिका घेते, कारण की काल त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री गृह महाराष्ट्र गृहमंत्र्यांनी या संदर्भात निर्णय घेतला आहे की सीबीआयची चौकशी होणार नाही, पण आता त्यामुळे पंतप्रधान त्यामुळे मुख्यमंत्री या संदर्भात आता काय भूमिका घेतात आणि ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्ष या प्रकरणाचा दबाव आणतो का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की सुब्रमण्यम स्वामी हे स्वतः भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. स्टुडिओ.
आपण बघतोय जसं प्रशांत, पण एकीकडे आपण बघतोय हे प्रकरण आता निश्चितच वाढत चाललंय, त्याच्या मागचा त्याच्या मागे नेमकं काय दडलेलं आहे या सगळ्याविषयी प्रत्येकालाच उत्सुकता असणार आहे. पण स्वामींसारख्या एका ज्येष्ठ व्यक्तीने याबद्दलचा आरोप करणं आणि हे प्रकरण निश्चितच आता आणखीन गंभीर वळण घेताना दिसतंय, कारण एकीकडे आरोप प्रत्यारोप तर होत आहेत, त्याचबरोबर बॉलिवूडमध्ये नेपोटिझम असेल किंवा या सगळ्याची देखील सातत्यानं चर्चा होताना दिसतेय.
हा, महत्वाचं म्हणजे जर बघितलं गेले चाळीस दिवस झालेले आहे, ज्या पद्धतीनं चौकशीचा ससेमिरा अजूनही सुरूच आहे, पण कुठल्याही निर्णयावर तर महाराष्ट्र पोलीस पोहोचलेले नाहीये. याच दरम्यान ज्या पद्धतीनं बिहारमध्ये एक एफ आय आर दाखल झाली, एफ आय आर दाखल करताना सुशांत सिंगच्या कुटुंबियांनी अनेक कारणं दिली, त्या कारणांचा उहापोह त्यांनी ज्या पूर्ण त्या पत्रामध्ये केला, जे पत्र त्यांनी बिहार पोलिसांना दिलं, बिहार पोलिसांची एक चमू देखील मुंबईला येऊन गेली. या सगळ्या पार्श्वभूमीवरती भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते सुब्रमण्यम स्वामी या संपूर्ण वादामध्ये आता ते स्वतः उतरलेले आहेत आणि ज्या पद्धतीने त्यांनी खळबळजनक दावा केलेला आहे की आत्महत्या नसून हा खून आहे का, त्यामागे कारण अनेक दिलेले आहे. कारण देताना मानसिक दबाव आणला गेला, मानसिक दबाव आणणं देखील हा कोणाला आत्महत्या करण्यासाठी लावला हा देखील एक खुनाचा आरोप होऊ शकतो, अशा प्रकारचा त्यांनी उल्लेख केला.
हम्म
सोबतच ज्या पद्धतीने आर्थिक अडचण कशी निर्माण व्हावी आणि सामाजिक अडचण कशी निर्माण व्हावी असा प्रयत्न केला गेला. सोबतच त्याला काम कसं मिळू नये यासाठी ज्या पद्धतीने दावे केले गेले आणि ज्या पद्धतीने त्याची लुबाडणूक करण्यात आली अशा पद्धतीने उल्लेख करण्यात आलेला आहे. अनेक अनेक विषयांवरती.
निश्चितच या सगळ्याच प्रश्नांचा आता विचार होणार आहे. आपण बघतोय की त्यांनी महत्वाचे काही मुद्दे मांडलेत की त्यांनी सुसाईड नोट लिहिली नव्हती, त्याचबरोबर आत्महत्येच्या दिवशी तो व्हिडिओ गेम देखील खेळत होता, त्याला कुठलीही आर्थिक चणचण नव्हती, अशी अनेक सव्वीस कारणं आतापर्यंत त्यांनी दिलेली आहेत आणि त्यातले हे काही महत्वाचे मुद्दे आता आपण बघितलेत. पण त्याचबरोबर या सगळ्या प्रकरणात सुशांतची बहीण मीतू सिंग हिचा देखील जबाब नोंदवण्यासाठी तिच्या वर्सोवा इथल्या पर्ल हाईट्सच्या घरी काल बिहार पोलिसांची टीम गेली होती अशी देखील माहिती कळते. तब्बल दीड तास तिचा जबाब नोंदवण्याचं काम सुरू होतं आणि त्यानंतर बिहार पोलिसांची टीम मितूच्या गोरेगावच्या घरी काही कागदपत्र गोळा करण्यासाठी गेली होती असं देखील कळतंय. बिहार पोलिसांकडून आजही काही जणांची यामध्ये चौकशी केली जाईल असं कळतंय. एकीकडे आपण पडद्यावर नावं देखील बघतोय की आज कोणाकोणाची चौकशी होऊ शकते, तर ज्याच्यामध्ये प्रोफेशनल मॅनेजर सिद्धार्थ पिठाणी, सुशांतचे दोन कुक नीरज आणि Keshav, caretaker Dipesh Sawant, casting director Mukesh Chhabra, त्याचबरोबर business manager Shruti Modi, P R Radhika Nilani, त्याचा जवळचा मित्र महेश शेट्टी, प्रियांका खिमानी जी कायदेशीर सल्लागार आहे, उदय सिंग गौरी जो जे मॅनेजर आहेत, सी ए असलेले संजय श्रीधर, rhea chakravarthyचा भाऊ शौविक चक्रवर्ती आणि रियाचे आईवडील इंद्रजीत आणि संध्या चक्रवर्ती या सगळ्यांची देखील चौकशी होण्याची शक्यता आहे. आपण बघतोय हे प्रकरण आणखीन गंभीर वळण घेताना दिसत आहे. आणि या